नमस्कार, आज आपण जातोय साखरमाचीमध्ये. मित्र हो, बऱ्याच दिवसांनी वाटलं की आपण जुन्या आठवणींना उजाळा द्यावा, म्हणून आज खास करून पाऊस थोडासा उघडा होता, म्हणलं साखरमाची या ठिकाणी जावं. आपण पाहताय, मी आता साखरमाची या ठिकाणी काळ्या आंब्याच्या धुरीत पोचतोय. हा जो सीन पाहताय तुम्ही, हा काळ्या आंब्याच्या धुरीतला सीन आहे. तर ही व्हिडिओ बनवायचं कारण तेवढं की आपण गेले 10-20 वर्ष झालं या ठिकाणाहून आपली जन्मभूमी सोडून गेलो आहे. तर नेहमी सातत्यानं एक आठवण यायची साखरमाचीची. मग त्या अनेक आंबा असतील, अनेक उंबर असेल, झाडं असतील, दगडी असतील, आवळं असतील, काही झुऱ्या असतील, खेकडांची जागा, खळ्याची जागा. तर मनाला वाटलं की जावं आणि आपण काहीतरी एक जुन्या आठवणींना उजाळा द्यावा, म्हणून मी आता सध्या काळ्या आंब्याच्या झुरीत या ठिकाणी प्रवेश करते. प्रथमतः मी तवलीच्या वाटेने आलो आणि रायकं गेलो आणि आता रायकून परत येताना माझ्या एक डोक्यात कल्पना आली की आपण आपल्या नातेवाईकांना, पाहुण्यांना काहीतरी एक भेट द्यावी, म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा, जर आपल्याला साखरमाचीबद्दल आस्था असेल तर. हा काळा आंबा, काळ्या आंब्याच्या धुरीतला चांगलाच ठाऊक आहे. बरीचशी जागा घेऊन गेली याच ठिकाणी. काही घरं याच ठिकाणी पाणी भरायला पावसाळ्याची याची हीच ती जागा. मित्र, आता पोचले आपण. ही जी आपण म्हणायचो हऱ्यांची फणस, जी शेंबडी फणस म्हणायचो, ती ही फणस कोणीतरी फणसं तोडून अस्तव्यस्त टाकली. भरपूर फणसं आलेत, काही लोकांनी चोरून पण नेलेत. तर ही शेंबडी फणस, ही जी जागा पाहतोय समोरची, ही शिवराम हरी, परशुराम हरी यांची खळ्याची जागा ही. हे पहा, इथं त्यांचा खळा होता, आपल्याला चांगलं आठवत असेल. आत्ता पोचतोय आपण शिवराम हरी येंदे आणि परशुराम हरी येंदे यांचं जे घर होतं पहिलं, अक्षरशः जंगलांनी वेढून काढले. पावसामध्ये ते पडूनही गेलेले. हे पहा हे घर, परंतु भिंती अजूनही चांगल्या दिसत आहेत. काही छप्परही अजून चांगलं आहे, कारण जुनी कामं खूप चांगली असायची. आपण निघूया पुढं आता. पण आता जातोय पांडुरंग कावजी येंदे यांच्या घराकडे. खूपच जंगल या ठिकाणी माजलेले. हे पहा, हे पांड्यादाचं घर, अरुण सावलेराम तानाजी यांचं हे घर. वरच्या बाजूला पाहायचं आपण, त्यांचा काजू आंबा होता वरती. ही जी फणस होती, ही शिडी पण त्यांचीच वाटते. आणि ही शांताराम येंदेच्या घरामागची मोठी फणस, तिला आता सध्या एकच फणस दिसते. खूप मोठाली फणस असायची त्या काळामध्ये. आणि ही पहा, ही वाटेवरची फणस, हिच्या खोडापासून तर शेंड्यापर्यंत फणस यायची. आजकाल एकही हिच्यावरती फणस दिसत नाही. पहा ही फणस. आता आपण जातोय शांताराम येंदे, चंदर येंदे, म्हणजे कावजाबाचं घर. तर कावजाबाचं घर भुईसपाट झालेले आहे, कारण ह्या घराला भिंती नव्हत्या. ज्या भिंती होत्या त्या सागाच्या फळींच्या होत्या, तर त्या काही कुजून याच ठिकाणी हे घर अतिशय भुईसपाट झालेलं दिसते. वरती कौलांचं छप्पर आहे. अजून एक क्लोज जाऊन दाखवतो मी. हे बघा, हे कौल आहेत वरती आणि हे घर अशा प्रकारे पडलेले आहे, एकदम भुईसपाट. आता आपण जातोय कावजाबाचा जो आंबा किंवा जी फणस वाटवत होती त्यांच्या पडाळ्याच्या खालची, कारण ह्या वरच्या बाजूला पाहिलं तर त्यांची इथं पडाळ होती, ही लाकडं पडलीत, घराच्या समोरच एक पडाळ होती आणि त्यांच्यामध्ये फणस, सुंदर फणस असायची, वाटेवरती असायची आणि खूप काही फणसं लागलेली असायची. आजही तुम्हाला फणसं दिसते. साखरमाची म्हणजे आंब्यांचं आणि फणसांचं माहेरघर मानलं जातं. पहा, अजूनही खूप आहेत, लोक खूप नेत आहेत येऊन चोरून, कारण इथं कोणी मालक नाही. खाऊ द्या त्यांना, आनंद लुटू द्या आणि जंगलाचं रक्षण करू द्या. हा सगळ्यांच्या आवडीचा पायर. म्हणजे पूर्वी आमचं घर होतं नारायण मारुती असवले यांचं, त्यानंतर मारुती येंदे इथं राहायला आला, त्यांच्या दारापुढचा हा पायर. त्यांच्या घराचं पण काय अस्तित्व राहिलं नाही, कारण कॅमेराची घरं होती त्यांची, ती भुई सपाट होऊन कुजून पण गेलेली आहेत, बऱ्याच दिवसापूर्वी पडलेली आहेत. तर हा त्यांच्या दारापुढचा मोठा पायर. आणि इकडं खाली गेलं तर आपण वांगणाकडं किंवा घोसाळ्याकडे जायचं असेल तर इथून खाली अशी ती एक वाट असायची. सगळ्यांना माहिती आहे. इथं खालच्या बाजूला मुरुम खांड असायची, इथून आपण मुरुम व्हायचो. अजूनही त्याचे काही अवशेष आहेत, खड्डे खुड्डे आहेत. तर इथं मुरुम खांड असायची आणि सगळी साखरमाची लोकं ह्या जागेवरून मुरुम व्हायची. आत्ता आपण एंट्री करतोय ती म्हणजे जांभळ्याचा खासार, जिथं आपली होळी पण पेटायची. आमचं क्रिकेटचं ग्राउंड पण असायचं लहानपणीचं. खूप मोठं खासर हे माझ्या मामांचं होतं. आणि मंडळी, सगळ्यात दुःखद गोष्ट म्हणजे इथं लावणी आंबा असायचा, खूप मोठा आंबा होता, 3 वेगवेगळे आंबे होते, पण तो आंबा वादळाने पडलेला आहे, तो नामशेष झालेला आहे या ठिकाणी. दिसत नाही आपल्याला. पहा, ह्या ठिकाणी त्याचे अवशेष लावणी आंब्याचे काही दिसतील आपल्याला. बघा, ह्या ज्या खांद्या पडलेल्या आहेत ना, ह्या लावणी आंब्याच्याच दिसतात तुम्हाला. तर लावणी आंबा आता इथून पुढं तुम्हाला पाहायला भेटणार नाही, त्याच्या फक्त काही अवशेष याच ठिकाणी पाहायला भेटतील. आता आपण जाणार आहोत जे की शंकर येंद्याची फॅमिली, म्हणजेच नामदेव येंदे, विठ्ठल येंदे, सोपान येंदे, एकनाथ येंदे, हे चौघे भाऊ ज्या ठिकाणी राहायचं ते हे घर हे पहा, कारण खूप मोठा परिवार आहे त्यांचा, धोंडाबाई गणगोत असेल तर हे त्यांचं घर हे अजूनही शाबूत आहे, कारण ते स्वतः कारागीर होते, स्वतः मिस्त्री होते. अनेक घरं, अनेक लोकांची घरं, अनेक भागात घरं बांधली, त्यांचंसुद्धा घर बांधलं. भिंत अजून केसभरसुद्धा ढकलली नाही, छतसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला दिसतंय. पहा, अजूनही माणूस राहील, जर वरती कागद वगैरे टाकला तर अजूनही काही माणसं याच्यात राहू शकतात, अशा पद्धतीचं हे घर. या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे की मी जो व्हिडिओ बनवला आहे तो खास आपले नातेवाईक गणगोत येंदे परिवार सगळ्यांना एक उजाळा देण्यासाठी पाठवलेला आहे. यात चुकून एखादी जर राहिलं असेल किंवा काही झालं असेल तर ह्याच ठिकाणी आम्ही फॅमिली खाली धापड पाडायला निघालो आहे. तर या ठिकाणी काही मंडळी आहे आमची, माझी मंडळी पण आहे, बबन असोले. आणि ती सध्या बघा, हे आंबं त्यांनी शोधून आणलेत खायला. आणि इथं बबन असोले तंबाखू आणि शाहूबाई या ठिकाणी बघा फणस खाते या ठिकाणी. पळाले, लाजले ती, लाजायचं काही कारण नाही या ठिकाणी. पहा, ही फणस आहे, त्यांनी शोधून कुठून तरी आणले. आणि हे बघा, हे फणस एकटीनं तेवढं खाला. हे बघा, हे बबन असोले. तर सर्वांना धन्यवाद. ही बदे आंब्याची जुरी वर समोर दिसते ही, आणि ही इकडे दिसते ही काळ्या आंब्याची जुरी. आत्ता ज्या ठिकाणी उभे आहेत हे म्हणजे जांभळ्याचं खासर. सर्वांना धन्यवाद, नमस्कार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.